हाय, हॅलो, नमस्कार. मी pratibha, pratibha hair केअरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या गोळ्या कशा बनवायच्या आहेत त्या बघणार आहोत. तर ही गोळी एक तुम्हाला रोज रात्री एक खायची आहे, त्यामुळे आपल्या केसांच्या सगळ्या समस्या दूर होतील, केस लांब होतील, दाट होतील, मजबूत होतील, केस गळती कमी होईल आणि केस काळे होण्यास सुरुवात होईल आणि अकाली केस पांढरे होण्या होतात तर ते कमी होईल. तर ह्या गोळ्या कशा बनवायच्या आहेत, कशापासून बनवायच्या आणि किती दिवस खायच्या आहेत तर ते आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला इथे आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. सर्वप्रथम आपल्याला इथे गूळ लागणार आहे. तर इथे ऑर्गॅनिक सेंद्रिय गूळ आपल्याला इथे वापरायचा आहे. तर किराणामध्ये आपल्याला सेंद्रिय गूळ द्या म्हटल्यानंतर आपल्याला मिळून जाईल. आणि त्रिफळा चूर्ण हे तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता, मेडिकलमध्ये इझिली मिळून जाईल. तर त्रिफळा चूर्ण म्हणजे काय, तर आवळा, बेहडा आणि हिरड यापासून बनवलेलं पावडर असतं, त्यालाच आपण त्रिफळा चूर्ण म्हणतो. तर हे आपल्याला इझिली मिळून जाईल. तर त्रिफळा चूर्ण हे आपल्या केसांसाठी खूप चांगलं असतं. त्रिफळा चूर्ण ही एक आयुर्वेदिक औषध आहे. आयुर्वेदामध्ये त्याला खूप जास्त महत्त्व आहे. वजन कमी करण्यासाठी, पोट साफ होण्यासाठी सुद्धा ही खूप जास्त प्रमाणात वापरली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता ही पावडर जी आहे ती अशा प्रकारे दिसते. तर हा उपाय जो आहे तो डॉक्टर स्वागत तोडकर सरांनी सांगितलेला आहे आणि मी हा उपाय बरेच वर्ष झाले ट्राय करत आहे आणि मला याचा खूप चांगला रिझल्ट मिळालेला आहे, म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर हा गूळ जो आहे तो आपल्याला इथे अशा प्रकारे खिसून घ्यायचा किंवा तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता. त्रिफळा चूर्ण आणि गूळ समप्रमाणात घ्यायचा आहे. तर त्रिफळा चूर्णबद्दल मी जेवढं सांगेल तेवढं कमीच आहे. माझ्या केसांसाठी तरी मला खूप चांगला फायदा झालेला आहे. केस गळती कमी झाली आणि केस लांब दाटसुद्धा झालेले आहेत. तुमचे केस जर खूप जास्त गळत असतील, केसांमध्ये कोंडा झाला असेल, केसांना फांटे फुटले असतील, केस गळत असतील, अकाली पांढरे झाले असतील तर हा उपाय नक्की ट्राय करून बघा. तर हा उपाय डॉक्टर स्वागत तोडकरांनी सांगितलेला आहे आणि हा उपाय त्यांनी तीन महिने ट्राय करायला सांगितलेला आहे. पण मी बरेच वर्ष हा उपाय करत आहे, कारण त्रिफळा चूर्ण हे एक आयुर्वेदिक औषध आहे आणि मला ते सूट झालेलं आहे, त्यामुळे मी नेहमीसाठीच वापरत असते. तर तुम्ही तुमच्या केसांना फायदा होण्यासाठी तुम्ही नक्की ट्राय करू शकता, खूप चांगले रिझल्ट मिळतात. तर इथे मला जेवढा गूळ हवा होता तेवढा मी खिसून घेतलेला आहे. तर इथे आपल्याला समप्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे तुम्ही जर एक वाटी गूळ घेतला असेल तर एक वाटी आपल्याला इथे त्रिफळा चूर्ण घ्यायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर त्याच्या बारीक गोळ्या तयार करून घ्यायच्या, बोराच्या आकाराच्या गोळ्या तयार करून घ्यायच्या, जेणेकरून ते आपल्याला चघळता येतील. लहान लहान गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथे साईडला मी माझा फोटो लावलेला आहे, तुम्ही माझे अगोदरचे केस बघू शकता आणि नंतरचे बघू शकता. तर खूप बदल आहे. अगोदर माझे केस खूप शॉर्ट होते आणि आता खूप लांब झालेले आहेत, दाट झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता.
मला या गोळ्यांचा खूप चांगला रिझल्ट मिळालेला आहे आणि तुम्हालासुद्धा मिळेल, तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही. नक्कीच ट्राय करा तुम्ही. तर इथे हे मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून झालेलं आहे. तर मी इथे अशा प्रकारे गोळ्या तयार करून घेत आहे. तर अशा बारीक गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत जेणेकरून ते आपल्याला चघळून खाता येईल. तर तुम्हाला जर वाटत असेल याच्यामध्ये थोडासा गूळ कमी झाला आहे तर तुम्ही नंतर यामध्ये ॲड करू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर ह्या गोळ्या लहान मुलं आणि प्रेग्नंट महिला सोडून दुसरं कोणीही खाऊ शकतं. तर इथे मी एक महिन्यासाठी माझ्या ते गोळ्या तयार करून ठेवत आहे. एक महिना ह्या गोळ्या टिकतात, अजिबात खराब होत नाही. तर इथे मी अशा प्रकारे सर्व गोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता एक महिना पुरेल एवढ्या गोळ्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर ह्या गोळ्या आपल्याला काचाच्या बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवायच्या आहेत, प्लास्टिकमध्ये नाही. तर ह्या गोळ्या तुम्हाला कशा खायच्या आहेत, तर तुम्ही ही गोळी रोज रात्री जेवण झाल्यानंतर एक गोळी तुम्हाला चघळून खायची आहे आणि खाऊन झाल्यानंतर एक ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे. तर हा उपाय तुम्हाला तीन महिने करायचा आहे. ह्या गोळ्या आपल्याला तीन महिने खायच्या आहेत. तर या उपायामुळे तुमचे केस लांब होतील, दाट होतील, मजबूत होतील, केस गळती कमी होईल आणि केस अकाली पांढरे होतात तर ते सुद्धा कमी होतील. तर नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला विश्वाससुद्धा बसणार नाही, खूप चांगला रिझल्ट मिळेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.